फोन लावून विचार बरं
किती नंबरची
मयूर लिमगिरे मयूर लिमगिरे.
मयूर लिमगिरे.
राईटवाला
एक मिनिट ए खालून चला आता जे ज्याला यायचं त्यांनी या लागली तर लागली नाही तर राहिली आता सत्यम जाधव गौरव रोखले आहे ना सत्यम हा चला या फटके साथ चला अतुल पोटे हा पाहुणे आम्हाला त्रास देऊ नका भाऊ काय झालंय काय अडचण आहे तुम्हाला ती झाली नाही
ते बंद पडून सगळं.
चला
कुस्ती ती लावायची का ती झाली नाही का?
गणेशजी जाधव कोच यांच्या हाताला एक सुंदर कुस्ती लागते.
ती कुस्ती झाली का मग कशाला वाईट देत
कोण पैलवान विजय झालाय तो?
निखिल जाधव.
निखिल जाधव पैलवान विजय.
मनोज कदम यांचे दोनशे रुपये निखिल जाधव
मनोज कदम यांचे दोनशे रुपये इनाम आलेला आहे. निखिलजी जाधव पैलवान घेऊन जायचं आहे.
सूरज जाधव अभिजित वाघुले दीपक पवार ए थांब ना पाच मिनिटात येऊ राहिले ते पोरं जरा पावसामुळे दपकले थांब जरा शौर्य मधने हर्षल रोखले चला बरं पाटक्यास चला घ्या सुभाष घे लावून ती कुस्ती चल
तुम्ही कोण थांबले? त्यांचे संघ आलेत का? त्यांना नाही मदत मी आहे तुम्ही जा.
अं, भाळवणीचे पैलवान प्रमोद भाऊ गोडसे यांचे आगमन यांना यांचे हार्दिक स्वागत विष्णू विष्णू भाऊ खोसे यांचे हार्दिक अभिनंदन सुभेदार शंकर भाऊ खोसे हे आखाड्यात आले त्यांचे हार्दिक स्वागत
चौतीस नंबरची कुस्ती. शौर्यमधने हातवरती करा आणि हर्षल रोखले हातवरती करा. चला.
सत्यम जाधव आणि गौरव रोखले चला या पटक्यास आले ना चला
सुभाष पैलवान गाडवे यांच्या हाताला एक सुंदर अशी कुस्ती लागते
फिरून कुस्ती लावू नका आता
आणि फार छान अशी डावान प्रतिडावान.
सुभाष सुभाष फिरता राहा फिरता राहा
धर्मवीर संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी निकाली कुस्तींचा जंगी मैदान चालू आहे. या मैदानासाठी कौडगाव परिसरातील सर्व सरपंच व सर्व सदस्य माजी सरपंच व सर्व सदस्य तसेच सोसायटीचे चेअरमन व सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं या ठिकाणी भारतीय संघाच्या वतीने विशेष असे स्वागत.
हो ए हो.
पुढे त्या विचार ना त्यांना मग पुढे फोन लावून विचार ना मला दे बरं बोलायला हा चड्डी धरून कुस्ती आहे शौर्य
ओ युवराज बाला चड्डी धरून कुस्ती सांगा.
वस्तात जितू साळवे आणि तन्वीर शेख आलाय का?
हा
हा चला.
सुभाष फिरतं राहायचं फिरतं पांचांनी
शेहेचाळीस नंबरची पोस्टरवरची कुस्ती.
लावून टाक प्रमोद गोडसे आखाड्याच्या कुस्त्या लावायला
सु अं, सुभाषला म्हणा कॅमेरा समोर नका येऊ.
सुभाष कॅमेरा समोर नका येऊ
धनंजय खडसे.
लावून टाक लावून टाक ती कुस्ती तुला फिरतो राहते हा शाबास शाबास
चला डाव बघा हो झाले
कुस्ती झाली ती.
मयूर लिमगिरे.
मयूर लिमगिरे या कुस्ती विजय पैलवान झालेला आहे एकदा टाळ्या वाजून सरचे स्वागत करायचं या मुलाचं.